mumbaiindians व चेन्नई सुपर किंग्स एलकल्सिको 2025 IPL हंगामाच्या पहिल्या सामन्यावर सर्वांच्या नजरा होत्या. भारतीय व आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील अनेक दिग्गज या सामन्यात होते. मात्र या सामन्यात सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते केरळच्या एका युवा फिरकी गोलंदाजाने. त्याचं नाव vignesh puthur. आपल्या पहिल्याच IPL सामन्यात 3 गडी बाद करून धोनीची शाबासकी मिळवणारा vignesh puthur कोण आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. vignesh puthur केरळचा 24 वर्षीय युवा गोलंदाज. मुंबई इंडियन्स संघाने 30 लाखांची बोली लावत आपल्या ताफ्यात घेतला. मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स एलकल्सिको 2025 हंगामाच्या पहिल्याच सामन्यात कर्णधार रोहित शर्माला रिप्लेस करून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मैदानात उतरलेल्या विघ्नेशने आपल्या कामगिरीच्या जोरावर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. विघ्नेशने आपल्या IPLच्या कारकिर्दीत पहिल्याच ओव्हरमध्ये चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार ऋतुराज गायकवाडची विकेट घेत श्री गणेशा केला. त्यानंतर त्याने शिवम दुबे, दीपक हुद्दा यांना बाद करत 3 विकेट घेत चमकदार कामगिरी केली. केरळमधील मलप्पूरचा असलेला vignesh puthur हा चायनामन गोलंदाज आहे. विघ्नेशने वयाच्या 11व्या वर्षापासून क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली. विघ्नेश डाव्या हाताने फिरकी गोलंदाजी तर उजव्या हाताने फलंदाजी करतो. विघ्नेशचे वडील सुनील कुमार हे ऑटो रिक्षा चालवतात, तर त्याची आई केपी बिंदू ह्या गृहिणी आहेत. घरात आर्थिक अडचण असून देखील विघ्नेशच्या पालकांनी त्याच्या क्रिकेटमधील आकांक्षांना नेहमी पाठिंबा दिला. मिडियम पेस गोलंदाज असणाऱ्या विघ्नेशला केरळमधील लोकल क्रिकेटर मोहम्मद शरीफ यांनी लेग स्पिन गोलंदाजीवर लक्ष देण्याचा सल्ला दिला आणि तिथूनच त्याच्या क्रिकेट करिअरला कलाटणी मिळाली. त्यानंतर तो केरळमधील थ्रिरूस येथे स्थलांतरित झाला. केरळ कॉलेज प्रीमियर T20 लीगमध्ये थॉमस कॉलेजकडून खेळताना त्याने चमकदार कामगिरी केली. विघ्नेशने एका मुलाखतीत म्हणले की, मी घरून लिलाव पाहत होतो. IPLमध्ये मेगा लिलावात मला संधी मिळेल अशी अपेक्षा नव्हती. माझे एकमेव स्वप्न IPLमध्ये खेळणे होते. रोहित आणि हार्दिक हे नेहमीच मुंबई इंडियन्स संघातील माझे आवडते खेळाडू राहिलेत. या सुपरस्टारसोबत काम करण्यास मला आनंद होत आहे. विघ्नेश त्याच्या IPL यशाचे श्रेय केरळ क्रिकेट लीगला देतो. भारताचा माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीनच्या नेतृत्वाखाली अलेपी रिपल्सकडून मिळालेल्या संधीचे सोने त्यानं केलं. अलेपी रिपल्सकडून खेळताना त्यानं 3 सामन्यांमध्ये 2 विकेट घेतल्या. त्याला फलंदाजीची संधी मिळाली नाही, मात्र स्पर्धेची बारकाईने निरीक्षण करणाऱ्या मुंबई इंडियन्सच्या स्काउटिंग टीमचे लक्ष वेधण्यासाठी ते पुरेसं होतं. केरळ क्रिकेटमधील त्याच्या कामगिरीनंतर विघ्नेशला मुंबई इंडियन्सने ट्रायलसाठी आमंत्रित केले आणि या ट्रायलनंतर त्याला दक्षिण आफ्रिका येथे सरावासाठी पाठवले. या संधीचा फायदा त्याने पहिल्याच सामन्यात करून दाखवलाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.